प्रश्न क्रमांक 1. सावित्रीबाई फुले यांचा जन्म कधी झाला? ऑप्शन नंबर ए 3 जानेवारी 1831, ऑप्शन नंबर बी 11 जानेवारी 1831, ऑप्शन नंबर सी 3 मार्च 1832, ऑप्शन नंबर डी 10 फेब्रुवारी 1831. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. प्रश्न क्रमांक 2. सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोणत्या गावात झाला? Option number A Naigaon, option number B Satara, option number C Pune, option number D Khed. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. प्रश्न क्रमांक 3. सावित्रीबाई फुले यांच्या पतीचे नाव काय होते? Option number A Mahatma Gandhi, option number B Mahatma Jyotirao Phule, option number C Gopal Godse, option number D Lokmanya Tilak. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. प्रश्न क्रमांक 4. सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा कुठे सुरू केली? Option number A Pune, option number B Mumbai, option number C Nashik, option number D Satara. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. प्रश्न क्रमांक 5. सावित्रीबाई फुले यांना काय म्हणून ओळखले जाते? ऑप्शन नंबर ए क्रांतिज्योती, ऑप्शन नंबर बी शिक्षण प्रेरणा, ऑप्शन नंबर सी क्रांतीवीर, ऑप्शन नंबर डी स्त्री शक्ती. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. प्रश्न क्रमांक 6. सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षिका होण्यामागे कोणाचा मोठा हात होता? Option number A Mahatma Gandhi, option number B Jyotirao Phule, option number C doctor Babasaheb Ambedkar, option number D महात्मा फुले यांचे वडील. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी.
प्रश्न क्रमांक 7. सावित्रीबाई फुले यांनी कोणत्या भाषेत शिक्षण दिले? Option number A Marathi, option number B इंग्रजी, option number C Hindi, option number D Sanskrit. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. प्रश्न क्रमांक 8. सावित्रीबाई फुले यांचे कार्य प्रामुख्याने कोणासाठी होते? ऑप्शन नंबर ए श्रीमंत वर्गासाठी, ऑप्शन नंबर बी शेतकरी वर्गासाठी, ऑप्शन नंबर सी वंचित मुली व शूद्र अतिशूद्र वर्गासाठी, ऑप्शन नंबर डी फक्त सरकारी अधिकाऱ्यांसाठी. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. प्रश्न क्रमांक 9. सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू कोणत्या आजारामुळे झाला? Option number A Devi, option number B plague, option number C malaria, option number D typhoid. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. प्रश्न क्रमांक 10. सावित्रीबाई फुले यांचे निधन कोणत्या वर्षी झाले? Option number A 1897, option number B 1900, option number C 1885, option number D 1905. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. प्रश्न क्रमांक 11. सावित्रीबाई फुले यांच्या कवितांचा संग्रह कोणता? Option number A Kavya Phule, option number B Krantijyoti, option number C Jnanjyot, option number D Prerana. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. प्रश्न क्रमांक 12. सावित्रीबाई फुले यांना कोणत्या क्षेत्रातील अग्रणी मानले जाते? ऑप्शन नंबर ए विज्ञान, ऑप्शन नंबर बी स्त्री शिक्षण, ऑप्शन नंबर सी संगीत, ऑप्शन नंबर डी चित्रकला. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी.
प्रश्न क्रमांक 13. सावित्रीबाई फुले यांची पुण्यातील पहिली शाळा कोणत्या ठिकाणी सुरू झाली? Option number A Bhidewada, option number B Shaniwarwada, option number C Vishrambaugwada, option number D Nanawada. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. प्रश्न क्रमांक 14. सावित्रीबाई फुले यांनी कोणती चळवळ राबवली? ऑप्शन नंबर ए दलित उन्नती चळवळ, ऑप्शन नंबर बी स्त्री शिक्षण व सामाजिक सुधारणा चळवळ, ऑप्शन नंबर सी स्वातंत्र्य चळवळ, ऑप्शन नंबर डी हरिजन सेवा चळवळ. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. प्रश्न क्रमांक 15. सावित्रीबाई फुले यांचा विवाह किती वयात झाला? ऑप्शन नंबर ए 9 वर्षे, ऑप्शन नंबर बी 10 वर्षे, ऑप्शन नंबर सी 12 वर्षे, ऑप्शन नंबर डी 13 वर्षे. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. प्रश्न क्रमांक 16. सावित्रीबाई फुले यांचे नाव भारतातील पहिली शिक्षिका म्हणून का घेतले जाते? ऑप्शन नंबर ए त्यांनी शाळा उघडली म्हणून, ऑप्शन नंबर बी त्यांनी मुलींसाठी शिक्षणाचा मार्ग मोकळा केला म्हणून, ऑप्शन नंबर सी त्यांनी पुस्तके लिहिली म्हणून, ऑप्शन नंबर डी त्यांनी स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतला म्हणून. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी. प्रश्न क्रमांक 17. सावित्रीबाई फुले यांचे वडिलांचे नाव काय होते? Option number A Khandoji Nevase, option number B Govind Nevase, option number C Ganpatrao Nevase, option number D Bhausaheb Nevase. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. प्रश्न क्रमांक 18. सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू कोणत्या तारखेला झाला? ऑप्शन नंबर ए 3 जानेवारी, ऑप्शन नंबर बी मार्च 10, ऑप्शन नंबर सी 1 मे, ऑप्शन नंबर डी ऑगस्ट 15. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी.
प्रश्न क्रमांक 19. सावित्रीबाई फुले यांनी कुठल्या आजाराने ग्रस्त लोकांची सेवा केली? Option number A, plague. Option number B, malaria. Option number C, देवी. Option number D, dengue. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. प्रश्न क्रमांक 20. सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा मुख्य संदेश काय होता? ऑप्शन नंबर ए, स्त्रिया शिक्षण घेऊ नयेत. ऑप्शन नंबर बी, समाजातील सर्वांनी समान हक्काने जगावे. ऑप्शन नंबर सी, फक्त पुरुषांना शिक्षण मिळावे. ऑप्शन नंबर डी, श्रीमंतांसाठी शाळा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब बटणावर क्लिक करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आणखी एका जबरदस्त GK quiz सोबत.